नमस्कार मंडळी, Frezy-Frenzy's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज पुन्हा एकदा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटत आहोत. प्रत्येकांच्या घरात वेगवेगळ्या पद्धतीने भात शिजवला जातो. कुणी कुकरमध्ये तर कुणी माप घेऊन पातेल्यामध्ये, तर माप न घेता अंदाजाने पातेल्यामध्ये भात शिजवतो. तर आज मी तुम्हाला कोणती पद्धत दाखवत आहे नीट पहा, मस्त सगळ्या टिप्स देणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. मी घेतलेला पातेला ॲल्युमिनियमचा आहे. दीड लिटर पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून पातेल्यावर झाकण ठेवायचं, जेणेकरून पाणी लवकर उकळेल आणि गॅस वाचेल. तीन ते चार वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घ्या. मी घेतलेले तांदूळ एक कप आहेत. भात जास्त माणसांसाठी शिजवायचा असेल तर पातेलं मोठं घ्या. वर्षभरासाठी तांदूळ भरून ठेवतो तेव्हा त्याला पावडर लावतो तो चांगला टिकण्यासाठी, तर त्यामुळे स्वच्छ धुवायचे, काही धूळ त्यावर असते. तर अशा पद्धतीने चोळून घ्या आणि ह्यातला पाणी संपूर्ण तुम्हाला काढून घ्यायचं आहे. तांदळाला कीड लागू नये यासाठी कोणती काळजी घ्यायची आणि तो वर्षभर कसा साठवायचा ह्याचा देखील मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. अशा छान छान व्हिडिओसाठी, चमचमीत रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी पाच मिनिटांच्या आत पाण्याला उकळी आलेली आहे. आता ह्यात धुतलेला तांदूळ घालायचा आहे आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्या, तो एका जागेत ठेवू नका. आणि आत्ता तुम्हाला ह्यावर झाकण द्यायचं नाही आहे, आपल्याला गॅस कमी करून शिजवायचा आहे, मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे, नाहीतर काय होणार, सगळं ओतून जाणार पाणी. मीडियम फ्लेमवर पंधरा मिनिटात भात चांगला शिजतो. तो एकदम व्यवस्थित कसा शिजवायचा त्यासाठी व्हिडिओ पाहत राहा, मी सांगते तुम्हाला. अधूनमधून याला ढवळत राहा. आणि आता जो तुम्हाला भात दाखवत आहे तो फक्त सत्तर टक्के शिजलेला आहे, त्यामुळे अजून आपल्याला अशा पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे दोन बोटांमध्ये घेऊन आपल्याला चेक करायचं आहे, मऊसरपणे तो तुटला पाहिजे. काही वेळेला काय होते, आपण स्वयंपाकात बिझी असतो आणि मग आपल्याकडून थोडा जास्त भात शिजला जातो, म्हणजे जवळपास त्यातला पाणी संपलेला असतो. अशा वेळेला मी तुम्हाला एक टीप देते, भात चिकट होऊ नये म्हणून ह्यामध्ये थोडा थंडा पाणी घालायचं आणि मग भात वाळायचं. आत्ता खूप महत्त्वाची टीप तुमच्यासाठी, ही आमची पारंपरिक पद्धत आहे. भात शिजल्यानंतरचा पाणी फेकायचा नाही, ह्याला आम्ही भाताची पेज असं म्हणतो. मी ह्या पाणी आता ग्लासमध्ये काढून घेतलेला आहे. ह्यावर झाकण देऊन संध्याकाळपर्यंत ठेवून द्या. संध्याकाळी हवं तर लाईटली गरम करून प्या. भाताची पेज रोज पिल्याने ॲसिडिटी गायब होणार तुमची. चला या आता आमच्या मागील दारी. मी आता भात कसा वाळायचा तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आम्ही लोखंडी स्टँड बनवून घेतलेला आहे. पातेल्याच्याच मापाची प्लेट घ्यायची आणि हे पातेलं ह्यामध्ये बरोबर अडकते आणि दहा मिनिटाच्या आत हा सगळा पाणी निघून जातो.
आता बघा भात कसा मोकळा झालेला आहे. एकही पाण्याचा थेंब तुम्हाला ह्यामध्ये दिसणार नाही. भात तुम्ही संध्याकाळपर्यंत ठेवणार असतील आणि संध्याकाळी संपूर्ण दिवस भरल्यानंतर त्याला पाणी येऊ नये, तो चांगला असाच मोकळा राहावा, त्यासाठी अजून एक टिप तुमच्यासाठी. तर बघा हा पुढचा भात आहे. वाळल्यानंतर काय होते, भात एका साईडला जातो, तो शेवटला दिसतो तुम्हाला, तो सगळा पातेल्याला लागलेला आहे, तो आपल्याला आत्ता सुरुवातीला संपवून घ्यायचा आहे. आणि तो बाजूचा भात आहे ना राहिलेला, तो तसाच पातेल्यात ठेवून द्या, असाच्या असा हंड्रेड पर्सेंट मोकळा राहणार, त्याला पाणी येणार नाही. कुकरमध्ये किंवा पातेल्यात जे माप घेऊन भात करतात तर माप जर चुकलं तर भात चांगला होत नाही. तर ही अगदी सोपी पद्धत आहे. आणि हा बघा भात हा संध्याकाळपर्यंत राहिलेला दाखवत आहे, कसा मोकळा आहे, दिसतोय तुम्हाला कुठे पाणी सुटलेलं आहे याला. तर ही टीप नक्की फॉलो करा. पण जर कुकरला किंवा माप घेऊन पातेल्यात भात केला ना तर आपल्याला ती भाताची पेस्ट पिता येणार नाही, ती खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर अशा पद्धतीनेच भात शिजवा आणि काही नाही, बाकीची कामं आरामात होतात, भात ठेवून द्यायचा, लक्ष द्यायचं फक्त. तुम्ही कशा पद्धतीने भात शिजवता हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर आमच्यासोबत नेहमी राहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकरच.